आजची ही बॅग बनवण्यासाठी मी हे कॉटनचं कापड घेतलं आहे आणि त्याच्यामागे इंटरफेसिंगसाठी हे नॉन ओव्हनचं फॅब्रिक जोडून घेतलं. इथे तुम्ही क्विल्ट केलेला पीस घेऊ शकता, रबर शीट किंवा कॅनव्हाससुद्धा जोडू शकता. याचं माप आहे सोळा इंच बाय तेरा इंच, सोळा इंच त्याची उंची आहे. असे मी दोन पीस घेतलेत. आता ह्याच्यावर एक पॉकेट जोडायचं आहे. तर हे पॉकेट जोडण्यासाठी ह्याची उंची सोळा इंच आहे आणि हे तेरा इंच आहे. तर हे पॉकेट आपल्याला असं जोडायचं आहे. हे सोळा इंच बाय बारा इंच, ह्याची बारा इंच उंची आहे. हे याच्या मागे मी पेपर कॅनव्हास जोडला आहे. ही सरळ बाजू आणि ही सरळ बाजू एकावर एक अशी ठेवायची आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता इथे शिवून झाल्यानंतर हे अस्तर आतल्या बाजूला करायचं. हे अस्तरसाठी मी शर्ट पीस घेतलाय. इथे टॉप स्टिच आणि इथून इथे जोडून घ्यायचं, म्हणजे अस्तर आणि फॅब्रिक एकत्र जोडलं जाईल. इथे हे शिवून घेतलं. आता मी वरच्या बाजूला दोन शिलाई केल्या आणि हे असं चारही बाजूने शिवून घेतलं, तीनही बाजूने वर डबल शिलाई केली आहे. आता हे झाल्यानंतर हे असं फोल्ड केलं. ही बारा इंचाची बाजू आहे आणि ही सोळा इंचाची बाजू आहे. हे असं इथे फोल्ड केलं, सेंटरचं मार्क, आणि ह्याच्यावर ही सोळा इंच आहे आणि ही तेरा इंच आहे. इथे सुद्धा सेंटरचं मार्क करून घेतलं. हे मार्क इथे ठेवायचं, इथे आणि इथे, इथून इथे शिवून घ्यायचं. आता इथे शिवून घेतल्यानंतर ही बाजू ही अशी घ्यायची, इथून शिवून घ्यायचं आणि इथे एक प्लेट करायची. ही अशी प्लेट केली आहे. त्याच्यानंतर ही बाजू ही अशी ठेवायची आणि इथे शिवून घ्यायचं. तर ही प्लेट तयार झाली आहे. या दोन्ही बाजूने एक एक प्लेट्स तयार झाले आणि ते झाल्यानंतर इथून इथे, इथून इथे आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता इथे शिवून घेतलं, इथे शिवून घेतलं. हे असं छान अशी दोन पॉकेट्स तयार झाली आहे अशी. इथे मी हे पंचवीस इंच बाय पाच इंचाचं फॅब्रिक घेऊन दोन बेल्ट बनवलेत आणि हे सोळा इंच बाय तेरा इंचाचा हा दुसरा पीस आहे. इथे सेंटरचं मार्क, सेंटरपासून अडीच इंच, इथून अडीच इंच आणि हा बेल्ट मी समजा हे पाच इंचाचं फॅब्रिक आहे, फोल्ड, इथून एक फोल्ड, इथून एक फोल्ड, इथून एक फोल्ड, दोन्ही बाजूने शिलाई केली. असे हे दोन्ही बेल्ट बनवलेत. ह्या मार्किंगच्या बाहेर हे असे बेल्ट जोडून घ्यायचे.
तर ही सात इंचाची झिपर आहे, त्याच्यात रनर घातला आहे आणि रनर घालून झाल्यानंतर हे दीड इंच बाय दीड इंचाचे दोन पीस आहेत. कपड्याची सरळ बाजू झिपच्या सरळ बाजूला ठेवायची, इथून शिवून घ्यायचं. शिवून झाल्यानंतर हे वरच्या बाजूला करून इथे टॉप स्टिच, असंच हे हा पीस दुसऱ्या बाजूला. आता हे शिवून झाल्यानंतर झिपच्या बाहेरचं जे कापड आहे ते आधी असं कट करून घ्यायचं चारही बाजूने, इथून आणि इथून सुद्धा. हा बारा इंच बाय आठ इंचाचा कपडा आहे आणि ही कपड्याची सरळ बाजू, रनरची साईड अशी ठेवायची आणि कपड्याच्या सरळ बाजूवर झिपची सरळ बाजू, हे दोन्ही फॅब्रिक दोन्ही बाजूने एकसारखे सोडायचे आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर ह्या कपड्याच्या बाहेर हे जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते आधी हे असं कट करून घ्यायचं दोन्ही बाजूने. खालच्या बाजूला हे असं होईल, इथे टॉप स्टिच. आता इथे टॉप स्टिच करून झाल्यानंतर कपड्याची ही दुसरी बाजू वरच्या बाजूला ठेवायची आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर हे असं रनरची साईड अशी राहील आणि हे असं इथून ही जी शिलाई आहे तेवढं वर घ्यायचं इथपर्यंत, इथून सुद्धा तसंच, आणि इथून इथे शिवून घ्यायचं, इथून इथे शिवून घ्यायचं. आता हे इथे दोन्ही बाजू शिवून घेतल्या. शिवून घेतल्यानंतर हे असं ओपन करायचं आणि सरळ बाजूला घ्यायचं. तर हे सरळ बाजूला केल्यानंतर ही बाजू अशी दिसेल. त्याच्यानंतर हा रनर खाली घ्यायचा आणि इथे आणि इथे दोन शिलाई करून घ्यायच्या. इथे मी दोन शिलाई केल्या. आता हे झाल्यानंतर सेंटरचं मार्क करायचं, इथे फोल्ड, इथे सेंटर मार्क आणि इथे सेंटर मार्क. आता इथे मी ह्याच मापाचे सोळा इंच बाय तेरा इंचाचे दोन अस्तरचे पीस घेतले, एक आणि दोन. आता ह्या दोन अस्तरमधला एक पीस घेऊया. आता इथे सेंटर मार्क केलाय, ते झाल्यानंतर ह्याच्यावर सुद्धा सेंटरचं मार्क करून घ्यायचं आणि हे मार्क इथे अंदाजे तीन किंवा चार इंच सोडून हे असं इथून इथे तीन साईडला जोडून घ्यायचं. इथे मी हे तीन बाजूला जोडून घेतलं. आता हे असं पॉकेट केल्यामुळे हे एक झिपरचं पॉकेट तयार होतं आणि एक सिंपल पॉकेट.
ही तेरा इंचाची झिपर घेतली आहे. झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर इथे ठेवायची आणि हे दोन अस्तरचे पीस आहेत, त्यातला एक पीस घ्यायचा, ही सरळ बाजू झिपच्या मागच्या बाजूला इथून इथे शिवून घ्यायचं. इथे मी शिवून घेतलं आणि इथे मी हा प्लेन अस्तरचा पीस पॉकेटच्या पॉकेट जो जोडलेल्या पीसच्या मागे जोडलाय. आता हे झाल्यानंतर हे अस्तर मागच्या बाजूला घ्यायचं, म्हणजे इथे तुम्ही रबर शीट फोम लावाल ते इथे कव्हर होईल. बेल्ट वरच्या बाजूला हे असं खाली येईल, इथे टॉप स्टिच आणि हे अस्तर आणि फॅब्रिक एकत्र जोडून घ्यायचं इथून इथेपर्यंत. आता इथे हा एक पीस तयार झालाय. तर हा हे झाल्यानंतर हा झिपरचा पार्ट घ्यायचा, असा ठेवायचा, त्याच्या मागे ही झिपरची दुसरी बाजू, इथे मी शिवताना हे बेल्ट वरच्या बाजूला घेतले होते, हे असं ठेवायचं आणि त्याच्यावर हा पार्ट जो प्लेन आहे इथून इथे शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर हे फॅब्रिक आणि हे अस्तर हे असं एकत्र घ्यायचं, बेल्ट वरच्या बाजूला, इथे टॉप स्टिच आणि इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं, म्हणजे अस्तर आणि फॅब्रिक हे एकत्र जोडलं जाईल. आता हे शिवून झाल्यानंतर दोन्ही बाजू जोडून झाल्यानंतर हे दोन रनर घेतलेत आणि दोन्ही बाजूंना एक एक रनर घालायचा, पण त्याआधी हे दोन्ही पट्टे एकत्र एकाच लाईनमध्ये असतील हे, हे सुद्धा बघायचं आहे. आणि आता इथून एक रनर, इथून एक रनर घालायचा. ही बॅग मी जिच्यासाठी बनवली आहे तिला स्लिंग बॅग टाईपसुद्धा ही बॅग हवी आहे, म्हणून मी हा साठ इंचा बाय चार इंचाचा बेल्ट बनवून घेतलाय आणि त्यातलेच हे अडीच अडीच इंचाचे दोन पीस कट केलेत आणि ही हा एक इंचाचा बेल्ट तयार झाला आणि हे अडीच इंचाचा पट्टा आहे, हे असं फोल्ड करायचं, इथून इथे शिवून घ्यायचं. तसंच ही दुसरी रिंग घेतली आहे, यात घालून इथून इथे शिवून घ्यायचं. आता ह्या रिंग तयार झाल्यानंतर इथे अर्धा किंवा पाऊण इंच खाली ह्या अशा जोडायच्या, ही अशी आणि ही इथे, ह्या दोन्ही बाजू जोडून झाल्या. त्याच्यानंतर हे असं करायचं, जर तुम्हाला ही बॅग स्लिंग बॅग म्हणून वापरायची असेल तरच हे जोडा, नाहीतर हे शोल्डर म्हणून घेऊ शकता. आता ह्या दोन्ही बाजू इथून इथून आणि इथून जोडून घ्यायचं. आता इथे ह्या तीनही बाजू शिवून घेतल्या. इथे तुम्ही पायपिंग करू शकता, ही अशी तयार पायपिंग येते किंवा अस्तरची पायपिंग सुद्धा करू शकता. हे, हे, हे असं हे असं घेऊन इथून एक फोल्ड, असंच इथे ही अशी पायपिंग करू शकता. जर ह्याचा ह्याला थोडासा बेस हवा असेल तर ही हे कॉर्नर हे असे करायचे, ही शिलाई एका बाजूला, ही शिलाई एका बाजूला आणि हे असं. आता इथे ही जी शिलाई आहे तिथे एक इंचाचं हे मार्क असं ठेवायचं आणि हे दोन इंचाचं इथे आणि हे इथे, ही अशी ओळखून घ्यायची. आणि ह्याच्यावर शिवून घ्यायचं. असंच दुसऱ्या बाजूला जर तुम्हाला बेस करायचा असेल तर हे असं मी दोन्ही बाजूला शिवून घेतलं. शिवून घेतल्यानंतर हे बाहेरचं कापड हे कट करायचं. इथे सुद्धा पायपिंग करायची, पण ही दोन्ही बाजूची पायपिंग आधी करून घ्यायची आणि ही सुद्धा. तर हे झाल्यानंतर पायपिंग करून झाल्यानंतर अशी पायपिंग करून झाल्यानंतर सरळ बाजूला करायचं. आता ह्या ह्या एक ॲडजस्टर घेतलाय आणि हे दोन रिंग इथे, हे जर तुम्हाला हवं असेल तर हा बेल्ट तुम्ही जोडू शकता. ॲडजस्टरमध्ये हा पंचावन्न इंचाचा बेल्ट आहे. एक बाजू ही अशी घातली इथून आणि इथून बाहेर काढायची, एक फोल्ड आणि इथे शिवून घ्यायचं. हे इथे शिवून घेतलं. हे घेतल्यानंतर हा बेल्ट असाच असाच ही रिंग हे असं घालायचं आणि इथून हे हा बेल्ट काढायचा बाहेर आणि इथून बाहेर काढायचा. आता ही एक बाजू झाली. त्याच्यानंतर ही दुसरी बाजू, ही साईड अशी आहे. हा बेल्ट असा घ्यायचा आणि एक फोल्ड आणि इथे शिवून घ्यायचं. इथे हे शिवून घेतलं. हा बेल्ट लहान मोठा करू शकता. आणि जर ही बॅग स्लिंग बॅग म्हणून वापरायची असेल तर हे हा बेल्ट हे इथे जोडायचं आणि ही स्लिंग बॅग म्हणून सुद्धा वापरण्यासाठी छान आहे. आणि ही शोल्डर बॅग म्हणून इथे ही दोन पॉकेट्स आहेत.
आतल्या बाजूला एवढी स्पेस आहे. हे एक सिंपल पॉकेट आणि एक झिपरचं पॉकेट.
ही अशी मी कॉटनच्या कपड्याची छानशी बॅग शिवली आहे आणि ही बॅग कशी शिवायची त्याचा पण व्हिडिओ बनवला आहे. आणि आता ही बॅग कोणासाठी मी शिवली आहे ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, माझी भाची. तर ती कोकणात राहते आणि ती क्लास डान्सचा क्लास करते आणि ती शिकवते सुद्धा. आणि तिला तिच्या क्लाससाठी म्हणून ही पिशवी तिला हवी होती आणि ही मी अगदी एका तासात शिवली आहे. जर कटिंग केलेली बॅग असेल तर एका तासात छान अशी बॅग ही शिवून होते. आणि तिचं जे काही डान्सचं साहित्य आहे ते ठेवण्यासाठी म्हणून मी तिला बॅग शिवली आहे. आणि तिला स्लिंग म्हणून हवी होती म्हणून तिला ही अशी स्लिंग सारखी सुद्धा बॅग होईल अशी ही बॅग शिवली आहे. आता इथे ह्या कप्प्यांमध्ये तिचं हे डान्स हे असं, त्याच्यानंतर इथे तिची पाण्याची बॉटल. आता हे उघडल्यानंतर एखादी वही आणि जर फोन ठेवायचा असेल तर इथे फोन, आणि जर पैसे ठेवायचे असतील तर इथे एक चैनचा कप्पा दिलाय, त्याच्यात हे पैसे. ही अशी छानशी बॅग तयार केली आहे तिच्या आवडीनुसार.